ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे दैनिक समीक्षा कर्तृत्व पुरस्काराने सन्मानित. नांदेड येथील शासकीय विश्रामगृहाच्या सह्याद्री सभागृहात दिनांक पाच जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता माहूरचे ज्येष्ठ पत्रकार वसंत केशवराव कपाटे यांना सन दोन हजार सव्वीसचा दैनिक समीक्षा कर्तृत्व सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले हे होते, तर न्यूज एटीन लोकमतच्या निवेदिका प्रियांका लाठी, सिद्धार्थ भोकरे, दिलीप सिंह हजारी, आयोजक रुपेश पाडमुख आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व पत्रकार परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने माहूरचे ज्येष्ठ पत्रकार वसंत केशवराव कपाटे यांना दैनिक समीक्षा कर्तृत्व सन्मान पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कपाटे यांचे पत्रकार क्षेत्रातले योगदान लक्षात घेऊन त्यांना यापूर्वी कॉम्रेड अनंतराव नागपूरकर प्रतिष्ठान, मूकनायक, आनंद दत्तधाम आश्रम व युवा ग्रामीण पत्रकार संघाचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दैनिक समीक्षा कर्तृत्व सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.